नमस्कार, मी ॲडव्होकेट मयूर जाधव. आज अ, पुणे जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल व ग्रामीण भागातील प्रशासकीय व्यवस्था असेल, जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. खास करून माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं तर पुरंदर तालुका असेल, ज्या ठिकाणी टीचभर अंड्यासाठी पायपीट करावी लागते आणि जनावरांचा चाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये सण उत्सव येत आहेत, होळीसारखा सण येतो, रंगपंचमी येते. या काळामध्ये शहरी भागामध्ये बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा वापरला जातो. माझं शहरीकरणातील नागरिकांना एक विनंती आहे, खास करून जर ग्रामीण भागामध्ये बघितलं तर पाण्याची पायपीट काय आहे ते एकदा ग्रामीण भागात येऊन आपण राहून बघावी. शहरीकरणाच्या भागातल्या लोकांना माझी एकच विनंती आहे नम्रपणे की तुम्ही पाण्याचा वापर जो कशा पद्धतीने केला पाहिजे, आपल्याला पाण्याची किंमत जे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यासाठी सर्वांनी पाणी हे जपून वापरलं पाहिजे. त्या संदर्भात जिल्हाधिकारी असतील, महानगरपालिका आयुक्त असतील, पिंपरी चिंचवड असेल, पुणे महानगरपालिका असेल, या दोन्ही आयुक्तांना भेटून त्या संदर्भात निवेदन देऊन पाणी व्यवस्थापनाबाबत आपण एक सजगता नियमावली तयार करून दुष्काळजन्य परिस्थिती कशा पद्धतीने हाताळता येईल याबाबतचे निर्देश देऊन नागरिकांना एक सुजकता देऊन की यामधून पाण्यासारखा प्रश्न जो उद्भवलेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने आपला हातभार लावून एक पाण्यासारखा प्रश्न आपण मार्गी लावू शकतो, या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे.